नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज 2 एप्रिल वार बुधवार आणि आज आलेली आहे चैत्र नवरात्रीतील पंचमी, ज्याला आपण लक्ष्मी पंचमी म्हणत असतो. या लक्ष्मी पंचमीला चैत्र शुद्ध पंचमी श्री लक्ष्मी पंचमी म्हणून ओळखली जाते. 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा हा सण साजरा करण्यात आला होता आणि त्यानंतर हिंदू नववर्ष सुरू झाले होते. या वर्षातील पहिले चैत्र नवरात्र सुरू आहे. तर चैत्र नवरात्रामध्ये देवीच्या विविध स्वरूपांची घरामध्ये अगदी मनोभावे पूजन केले जाते. तर यंदा 1 एप्रिल 2025 रोजी आपल्या हिंदू नववर्षातील विनायक चतुर्थीला अंगारकी योग जुळून आलेला होता. त्यानंतर आता गजकेसरी या शुभ राजयोगा चैत्र शुद्ध पंचमीला लक्ष्मी देवीचे विशेष व्रताचरण केले जाते. 2 एप्रिल 2025 रोजी चैत्र नवरात्रीतील पंचमी तिथी असून चैत्र शुद्ध पंचमी ही श्री पंचमी, लक्ष्मी पंचमी या नावाने ओळखली जाणार आहे, ज्यामुळे धन, धान्य, वैभव, समृद्धी, घरात ऐश्वर्याची प्राप्ती होत असते आणि ऐश्वर्याची देवी लक्ष्मीचे पूजा या तिथीला केली जाते. श्री लक्ष्मी पंचमीचे महत्त्व काय आहे, व्रताची पूजा कशी करावी आणि गाईला कोणता नैवेद्य खाऊ घालावा, हा नैवेद्य खाऊ घातल्यामुळे म्हणून या लक्ष्मी पंचमीच्या दिवशी गाईला आपल्याला अशी वस्तू खाऊ घालायची आहे ज्यामुळे गाईचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो व आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट आणि संकटाचा वेगसुद्धा कमी होतो. आपल्या जीवनामध्ये जर ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल, आपल्या कुंडलीमध्ये कोणतेही मंगळदोष असेल, मंगळ ग्रह आहे याची साडेसाती चालू आहे व ग्रहदोष आहे तो कमी व्हावा त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, गाईला ही वस्तू खाऊ घातल्याने आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून येत असतात. कोणत्याही कामामध्ये तुम्हाला सतत अपयश येत असेल तर कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळू लागेल. कर्ज भरपूर झालेला असेल, पैसा घरामध्ये येत नसेल, घरात अखंड लक्ष्मी नांदत नसेल, त्याचबरोबर घराची, मुलाची, पतीची प्रगती जी आहे ती भरभरून होईल. असा अत्यंत प्रभावी उपाय लक्ष्मी पंचमीच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः लिहायला विसरू नका. तर पहा, या नवरात्रीमध्ये 9 दिवस आपल्याला दुर्गा देवीची पूजा करायची आहे, आपल्या कुलदेवतेची पूजा करायची आहे.
तर पहा, गायीची पूजा का केली जाते? तर पहा, गायीची पूजा केल्याने 33 कोटी देवदेवतांचा वास आपल्याला लाभत असतो. कारण गाय ही कामधेनू म्हटले गेलेले आहे. ज्या घरामध्ये गाय असते त्या घरामध्ये दुःख संकट येत नाही. जी गाय आहे ती संकट आपल्या अंगावर ओढून घेत असते. असं म्हटलं जाते की जिथे गायीचा समूह बसून निर्भयपणे श्वास घेतो त्या ठिकाणी सौंदर्य वाढत असते आणि गाय त्या ठिकाणची सर्व पापे हरण करत असते. कुटुंबात जो व्यक्ती गाय पाळत असतो त्यांच्या जीवनात येणारे संकट हे हळूहळू कमी व्हायला लागतात. गायींना स्वर्गाची पायरी म्हटले गेलेले आहे. त्यांची स्वर्गात पूजाही केली जाते. गायी सर्व मनोकामना पूर्ण करणारी म्हटले जाते. गायीच्या संबंधित प्रत्येक गोष्ट पवित्र म्हटले जाते. संपूर्ण जगाला शुद्ध करत असते. त्यातील काही वस्तू आहेत जसं की शेण आहे, गोमूत्र आहे, दूध आहे, दही आहे किंवा तूप आहे, ज्याला आपण पंचगव्य म्हणत असतो. याचे सेवन केल्याने शरीरात पाप जमा होत नाही आणि माणूस नेहमी निरोगी राहत असतो. धार्मिक लोक गायीची पूजा करत असतात. दही खाऊन आणि तूप खाऊन भगवान श्रीहरी विष्णूला तुपाचा दिवा लावून. म्हणून गाय दान जर तुम्ही करत असाल तर गायीची शेपटी धरून माणूस जीवनाचा सागर पार करत असतो. गायीचे दान करणे अत्यंत महत्त्वाचे आणि महान दान म्हटले जाते. गायीची शेपटी धरून मानव जीवनाचा सागर देखील पार करत असतो. म्हणजेच गायीचे पालन करून त्यांची सेवा केल्याने माणूस प्रगती आणि धनलाभ करत असतो आपल्या घरामध्ये आणि त्या घरामध्ये धनलाभ होत असते. असं म्हटलं जाते की ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे अशा लोकांनी पितृपक्षात आपल्या पितरांचे स्मरण करून गायदान केल्यास सर्व दोष दूर होत असतात. म्हणून आपल्याला या अत्यंत शुभ दिवशी गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे ज्यामुळे आपल्याला लक्ष्मी देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या जीवनातील जेवढ्या अडचणी असेल तेवढ्या अडचणी दूर होत असतात. लक्ष्मी अतिशय चंचल आहे. तिला आळशी लोक अजिबात आवडत नाही. जिथे आळस, नैराश्य, अपयश आहे तिथे ती थोडीशीही थांबत नाही. चैत्रशुद्ध पंचमीला साजरी केली जाणारी श्री लक्ष्मी पंचमी किंवा श्री लक्ष्मी पंचमी यंदाच्या वर्षी बुधवार 2 एप्रिल 2024 रोजी आपल्याला साजरी करायची आहे. लक्ष्मी देवीला धन, वैभव, सुख, समृद्धी आणि विष्णुप्रिया म्हटले जाते. या दिवशी लक्ष्मी देवीचे पूजन केले जाते. या दिवशी लक्ष्मी देवीचे पूजन केल्यास आर्थिक अडचणी दूर होत असतात, अडचणी दूर होत असतात. धनलाभासह अनेक विधी आपल्याला पार पाडायचे आहे. श्री लक्ष्मी पंचमीच्या दिवशी देवीचे पूजन करावे. असं सांगितले जाते की या दिवशी सकाळी उठून लवकर कामं आवरल्यानंतर लक्ष्मी देवीच्या पूजेला सुरुवात करावी. आपापले कुळधर्म, कुळाचार यानुसार षोडशोपचारे माता लक्ष्मीचे मंत्र उपचार आणि अभिषेक करावा. षोडशोपचारे पूजा करावी. षोडशोपचारे पूजा करावी.
आणि त्यानंतर यावेळी धन, धान्य, हळद, गूळ देवीला अर्पण करावं. शक्य असल्यास या दिवशी श्रीयंत्राची स्थापना करावी. कमळगट्ट्याची माळ आणून श्रीयंत्रावर आपल्याला ठेवायचे आहे, ते अतिशय शुभ मानले जाते. तसेच लक्ष्मी देवीला कमळाचे फूल अर्पण करावे आणि त्यानंतर तुपाचा दिवा लावून श्रीसूक्त या पठणाचं 3 वेळा पठण करावं. श्रीसूक्ताचे पठण शक्य नसल्यास श्रवण केले तरीही चालेल. लक्ष्मी देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे. त्यानंतर देवीला खीर किंवा शिराचा नैवेद्य अर्पण करावा. शक्य असेल तर कुमारिकांना या दिवशी खिरीचा प्रसाद द्यावा आणि संपूर्ण पूजा झाल्यानंतर यथाशक्ती आपल्याला हा मंत्र दिवा तुपाचा प्रज्वलित करून आणि दिव्यामध्ये 2 आपल्याला लवंग टाकायचे आहेत आणि त्यानंतर 2 वेलची टाकायच्या आहेत, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आसन घ्यायचं आहे, देवीची विधिवत पूजा करायची आहे, लाल किंवा पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तिथे बसून आपल्याला 108 वेळा म्हणजेच एक जपमाळ करायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम ही श्री लक्ष्मी भे नमः, ओम श्री ही श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध, ओम श्री ही महालक्ष्मी नमः. किंवा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता, ओम श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. या मंत्राचा जप करावा. तसेच लक्ष्मी देवीला आवडणाऱ्या वस्तू अर्पण कराव्यात. फळे अर्पण करू शकता, सफरचंद, केळी असेल किंवा संत्र असेल, तुम्ही हे फळे अर्पण करू शकता. लक्ष्मी पंचमीच्या दिवशी एखाद्या गरीब व्यक्तींना पैसे दान करावे, कपडे दान करावे. म्हणून या दिवशी गाईला आपल्याला ही वस्तू दान करायची आहे. म्हणून गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर पहा, आपल्याला थोडीशी कणिक मळून घ्यायची आहे. कणकीमध्ये मीठ न टाकता आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्याला या कणकीचा गोळा तयार करून यामध्ये आपल्याला गूळ खिसून टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला गुळपोळी तयार करायची आहे. गुळपोळी तयार करत असताना आपल्याला या पोळीला तूपच लावायचं आहे, चुकूनही तेल लावू नये. आणि त्यानंतर यावर आपल्याला हरभरा जी डाळ आहे तर 2 चमचे अगोदर भिजून ठेवायची आहे. भिजलेली डाळ या पोळीवर ठेवायची आहे आणि त्यानंतर थोडासा गुळाचा खडा जो आहे हा या पोळीवर ठेवायचा आहे. आणि ही जी पोळी आहे ही आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. गाईची पूजा करायची आहे. हळदी कुंकू लावून गाईच्या पायावर आपल्याला जल अर्पण करायचं आहे. पाठीवरून हात फिरवायचा आहे आणि पाठीवरून हात फिरवत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे.
गाईला स्पर्श करून आपल्याला हा जो नैवेद्य आहे हा खाऊ घालत असताना गाईने आपला हात चाटायला हवा, अशा पद्धतीने आपल्याला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आणि माझ्या जीवनातील जे मंगळदोष आहे किंवा कुंडलीमध्ये दोष आहे किंवा कोणतेही काम हातात घेतलेले पूर्ण होत नसेल तर गाईला स्पर्श करून तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे, ज्यामुळे श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, 33 कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपण जे नकळत कळत झालेले दुःख संकट असेल याचा वेग जो आहे हा कमी होत असतो, म्हणून गाईला हा नैवेद्य खाऊ घालावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.